नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने सध्या सगळीकडे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेचा धुराडा उडवून दिला आहे. या धुराड्यात अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या एका महत्त्वाच्या घोषणेकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. ही घोषणा म्हणजे कापूस आणि सोयाबीनला जाहीर झालेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदत. विशेष म्हणजे ही मदत देण्यासाठी शेतकऱ्यांकडून अर्जही भरून घेण्याची गरज नाही किंवा जास्त वेळही लागणार नाही, कारण सरकारकडे मागच्या खरीपात किती शेतकऱ्यांनी किती हेक्टरवर कापूस घेतला आणि सोयाबीन घेतले याची माहिती उपलब्ध आहे. मग जे सहज देणे सोपं आहे ते त्याला बगल देऊन लाडक्या बहीण योजनेचे अर्ज भरा, लाडक्या भावाचे अर्ज भरा याच्या मागे सरकार का लागलंय? सरकारला खरंच शेतकऱ्यांना मदत द्यायची की केवळ निवडणुका होईपर्यंत शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं, असे प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहे. मित्रांनो, हे प्रश्न उपस्थित होण्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या तासभर आधी सोयाबीन आणि कापसाला भावांतर योजना जाहीर केली होती. पण भावांतर योजना केवळ निवडणुकीपुरता जुमला ठरला, कारण सरकारने ज्या काळात ही योजना जाहीर केली होती त्या काळात ही योजना राबवणं शक्य नव्हतं. आपला जुमला फसल्याचं लक्षात आल्यानंतर सरकारने निवडणुका संपल्यानंतर भावांतराचा साधा उल्लेखही केला नाही. मग सरकारने अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीनला दोन हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केली. पण लाडकी बहीण योजनेविषयी आतापर्यंत पाच सहा जी आर काढण्यात आले. सरकारने या मदतीचा साधा एकही जी आर काढला नाही. जी आर आला नसल्याने सरकार ही मदत कशी देणार याविषयी अजूनही अनेक प्रश्न आहेत. सरकारने एका शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीनला पाच हजार रुपयाची मदत देणार असल्याचे जाहीर केले. पण कापूस आणि सोयाबीन हे दोन्ही पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना कापसाला दोन हेक्टरसाठी आणि सोयाबीनला दोन हेक्टरसाठी असे चार हेक्टरसाठी मदत मिळणार की केवळ कापूस किंवा सोयाबीनला दोन हेक्टरसाठी मदत मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तसेच ही मदत कधी मिळणार? आचारसंहिता लागू होईपर्यंत शेतकऱ्यांना झुलत ठेवून शेवटी आचारसंहितेचे कारण देऊन भावांतरप्रमाणे सरकार हात वर करणार का, हा प्रश्नही अनेकांच्या मनात आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरे सरकारने जी आर काढल्यानंतरच मिळतील. मित्रांनो, दुसरं म्हणजे मदत देण्यासाठी सरकारला नव्याने कोणतीही आकडेवारी गोळा करण्याची गरज नाही, तरीही सरकार मदत देत नाही. सरकारकडे शेतकऱ्यांचा पीक पेरा उपलब्ध आहे. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावर नोंदणीही केल्या आहे. म्हणजे सगळी माहिती सरकारकडे आहे. मग घोडं अडलं तरी कुठे? सरकार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनची जाहीर केलेली मदत देण्याऐवजी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना या योजनेच्या अर्ज फाट्याच्या कामात शेतकऱ्यांना गुंतवत ठेवत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरायला ऑगस्ट शेवटपर्यंत मुदत आहे. त्यानंतर पात्र लाभार्थीची यादी जाहीर होईल. आता ही योजना निवडणूक डोळ्यापुढे ठेवून महिलांना खुश करण्यासाठी जाहीर केली हे कुणी सांगेल. तसेच ही योजना सरकार किती महिने सुरू ठेवेल याविषयी देखील शंका उपस्थित केली जात आहे, कारण सरकार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना लोकसभा निवडणुकीपासून झुलत ठेवत आहे.
आधी भावांतर योजना आणि आता हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान. शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यासाठी सरकारला अर्ज भरून घेण्याची गरज नाही. त्यामुळे सरकारला खरंच शेतकऱ्यांसाठी काही करायचं की केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ गांजर दाखवायचं, हे शेतकऱ्यांना समजून घ्यायला हवं.